नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री लालाभाऊ भिका शिंदे, गाव पाथर्डे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांचा जवळपास आठ हजार झाडांचा सिंबा या व्हरायटीचा टरबूज प्लॉट भेटप्रसंगी मागील जवळपास सत्तर दिवसापासून आपण या प्लॉटला श्री बायोकडनं संपूर्ण ट्रीटमेंट दिली असता बेसल डोसमधून एनडी रोट, हॅलोचेक, क्रिया पावडर या उत्पादनांचा वापर केल्यानंतर आपण ज्यावेळेस फ्लावरिंग स्टेज होती आणि सेटिंग स्टेज होती त्यावेळेस आपण B T gold, C Platino, M S K, C triple nine अशा विविध उत्पादनांचा वापर या प्लॉटला केलेला आहे. आज या प्लॉटला एक ते दोन दिवसामध्ये हार्वेस्टिंग स्टेज येणार आहे. सध्या मार्केटला भाव हे एकवीस रुपयापासून तेवीस रुपयापर्यंत चालू आहे आणि योगायोग म्हणजे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या हिशोबाने शिवजयंतीच्या मुहूर्तावर व तसेच रमजान हा पवित्र सीझन म्हणा किंवा किंवा पवित्र मुहूर्त हा चालू होऊ राहिला, त्या दृष्टिकोनातून टरबूज या पिकाला चांगली मागणी मार्केटमधून आपण ही बघू शकतो. आपण या प्रोडक्टला, या टरबूज या पिकाला विविध उत्पादनांचा श्री बायोकडनं वापर केल्यानंतर आपण या आठ हजार झाडांमधून पहिला तोडा हा जवळपास बारा ते चौदा टन निघेल इतकी अपेक्षा आहे. आपण जर फळांची जर ही साईज बघून घेतली तर ही तीन किलोपासून चार किलो, पाच किलो, साडेपाच किलो, सहा किलोपर्यंत फळांची संख्या आहे. मागील दोन ते तीन दिवसापासून आपली ही जी पंचक्रोशी आहे, मळगाव, पाथर्डे, जेऊर, निमगुले या परिसरामध्ये व्यापाऱ्यांची रेलचेल ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि आपल्या या परिसरामध्ये मागील सर्वज्ञ कृषी सेवा केंद्र श्री शुभम भाऊ शेलार यांच्या माध्यमातून मागच्या दोन ते तीन वर्षापासून आपल्या परिसरामध्ये टरबूज या पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे आणि मागील एक आठ दिवसापासून या मालाची चांगली साईज, फुगवण, कलर, वेट आणि वजन मिळावं या दृष्टिकोनातून काम करत असताना आपण ड्रिपच्या माध्यमातून या प्लॉटला M S K, Nutrix L S, M S K Hortiflora या दोन ते तीन उत्पादनांचा वापर हा केल्यामुळे आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे फळांना गोडीही मिळाली आहे. तर मी टरबूज उत्पादकांना सूचित करेल की टरबूज हे पीक साठ सत्तर ऐंशी दिवसांचं पीक आहे, शॉर्ट पीक आहे आणि जास्तीत जास्त उत्पादन निघण्याच्या दृष्टिकोनातून एकरी पंचवीस टना मालाचा ॲव्हरेज निघावा तर पहिला तोडा हा बारा टन, चौदा टन, पंधरा टन गेल्यानंतर पाठीमागचा सुद्धा बॅकअप आपल्याला आठ टन, दहा टन, बारा टन निघावा. त्या दृष्टिकोनातून आपण कॅनोपी मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. इथे म्हणजे नानांचे नातू श्री सौरव यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कॅनोपी मॅनेजमेंट ही आत्तापर्यंत ठेवलेली आहे. ज्यावेळी प्लॉट हा सेटिंग होऊन जात असतो, आपल्याकडे विल्टिंगचा प्रॉब्लेम हा मोठ्या प्रमाणात जाणवत असतो, पण जैविकच्या माध्यमातून आपण ट्रायको, फ्लोजो, मायक्रोमॅग्नम, ऑर्गॅनो गोल्ड या जैविक उत्पादनांचा वापर केल्यामुळे आपण या प्लॉटमध्ये हार्डली वन पर्सेंट म्हणा विल्टिंगचा प्रॉब्लेम कुठे वेल हा पी वापरलेला दिसतोय. माल तोडल्यानंतर सुद्धा आपली कॅनोपी मॅनेजमेंट ही ग्रीन राहायला पाहिजे, तेव्हा आपला पाठीमागचा माल हा चांगल्या प्रकारे पोचला जाऊ शकतो. तर मी टरबूज उत्पादकांना सूचित करेल की आपण श्री बायो उत्पादनांचा, विविध उत्पादनांचा वापर टरबूज, खरबूज या पिकांमध्ये केल्यास नक्की आपल्याला शाश्वत शेती उत्पन्न निर्मिती होईल असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.